नमस्कार, मी सिद्ध्या आपल्या मिनी व्लॉगमध्ये स्वागत करतो. आज बरंच काय होणार आहे. आज हाऊसकीपिंग इंटरनॅशनल वीक पण सुरू होतो आहे. तसेच आपण संध्याकाळी आल्यानंतर काकीबरोबर थोडं गणपती बघायला पण जाणार आहे. आपण रोजच्याप्रमाणे आपली तयारी सुरू केली. सकाळी ब्रेकफास्टला खास मिसळपाव होते. हाऊसकीपिंग वीकची तयारी सुरूच आहे. माझं नाव कोणत्या कलरमध्ये आहे फक्त तेवढं सांगावे असलं तर. आपला दिवस संपला, आपण निघालो परत घरी जायला. हॉटेलचा व्लॉग नक्कीच येईल परमिशन सरांची घेतल्यानंतर. संध्याकाळी आल्यानंतर काकी आणि माझा प्लॅन वेगळाच होता. एकाच दिवसात अशोकवनमधले सगळे गणपती आम्हाला बघायचे होते. आज बॅनरवर काकाचं नाव बघून खूप बरं वाटलं आणि या चिमुकल्यांना बघून तर खूपच चांगलं वाटलं. त्यांचा डान्स पण तेवढाच चांगला होता. बिल्डिंगचा गणपती. यानंतर आम्ही एक एक करून सगळ्या गणपतींना जायला सुरुवात केली. गणपती बघून झाल्यानंतर आम्हाला खूप भूक लागली. आमच्या जवळच्याच पार्क व्ह्यू या रेस्टॉरंटमध्ये आम्ही गेलो. सुंदरशी पावभाजी खाली आणि आम्ही आमच्या घरी आलो. व्हिडिओ आवडला असेल तर.